गेल्या दोन वर्षांपासून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी इच्छुक असलेले डॉक्टर चेतन नरके यांनी अखेर निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली मात्र आगामी काळात राजकारणात सक्रिय असल्याचं त्यांनी म्हटलं शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता होती मात्र कोल्हापूरची जागा काँग्रेसला मिळाल्यानं हे तिकीट शाहू महाराज छत्रपती यांना मिळालं त्यामुळे डॉक्टर चेतन नरके यांना थांबावं लागलं बऱ्याच दिवस चाललेल्या या नाट्यमय घडामोडीनंतर अखेर डॉक्टर चेतन नरके यांनी माघार घेतली मात्र या माघारीची घोषणा करताना डॉक्टर नरके भाऊक झाल्याचं पाहायला मिळालं आज आपण कोल्हापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून इथे एकत्र आलेलो आहे ज्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे मागचे तीन साडेतीन वर्ष मी कोल्हापूरच्या बाराशे पंचावन्न गावमधल्या वाड्यावस्थ्या गावं याच्यामध्ये आरोग्य शिक्षण या सगळ्या माध्यम अन्न वस्त्र निवारा या सगळ्या मूलभूत गोष्टींपासून स्वयंरोजगार रोजगार, रोजगार आय टी पार्क टेक्नॉलॉजी पार्क असेल त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था शिक्षण या वेगवेगळ्या माध्यमातून माझे विचार मी मांडले आणि ज्या गोष्टींचा अभ्यास करून कोल्हापूर एक वेगळ्या विशिष्ट उंचीपर्यंत जाण्यासाठी मी लोकसभेसाठी माझं कोल्हापूर माझं व्हिजन या माध्यमातून लोकांच्यात पोचलो पण मला एक सांगावंसं वाटतं की आज ज्या हजारो लोकांनी लाखो लोकांनी मला इथं त्यांचे आशीर्वाद दिले त्यांचं सहकार्य केलं एवढ्या तीन वर्षामध्ये तर त्यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो पण त्याबद्दल एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की जर पक्षाची ताकद या कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून नसेल तर कोल्हापूरच्या लोकां शेवटपर्यंत पोचणं हे थोडं डिफिकल्ट जातं आणि प्रॅक्टिकॅलिटी मी ओळखून पक्षाचा माझ्याकडं आत्ता लेवल नसल्यामुळं वैयक्तिक लेवलला लोकांपर्यंत पोचणं शक्य होणार नाही त्याच्यामुळं मी या कोल्हापूर लोकसभा दोन हजार चोवीसमधून मी अपक्ष लढवण्याची भूमिका मी थांबवतो आहे आणि या रिंगणातून मी बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मी माझ्या कार्यकर्त्यांच्यावर बसून एक पुढच्या दहा दिवसामध्ये आम्ही कुणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा याचा पूर्ण सारासार विचार करून आमची पुढची भूमिका आम्ही पुन्हा तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करेन मुख्यमंत्री साहेबांचा सा मला फोन आज सकाळी आला होता का तर आलेला होता आणि कुठल्याही या पाठिंब्याच्या बाबतीत त्यांनी त्यांची विनंती करणं हे त्यांचं राजकीय काम होतं माझी विनंती होती की त्यांचा फोन घेऊन त्यांना तो रिस्पेक्ट देणं तुम्ही केलेला आहे बाकीच्या गोष्टी आम्ही सांगितल्याप्रमाणे एक दहा दिवसामध्ये त्याचा सारासार विचार केला जाईल पुढच्या राजकीय गोष्टींचं मी नियोजन राजकीय पद्धतीने विचार करून मला कुठं सोयीस्कर गोष्टी होणार त्या माध्यमातून मी माझं पुढचं राजकीय भवितव्य सिक्युअर करूनच त्याच्यावर निर्णय घेईन माझ्या गटाला माझ्या तालुक्याला माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला एक वेगळ्या पद्धतीनं पोर्ट्रे करायचं जे मी हात माझ्या मा हातामध्ये मी उद्देश घेतलेला आहे तो पूर्ण करणार म्हणून तो करणारच